नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Pratima Marathi आणि आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. इयत्ता तिसरी ते दहावीसाठीचा नवीन शालेय अभ्यासक्रम मसुदा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हा अभ्यासक्रम केवळ पुस्तकात बदल करणारा नाही, तर संपूर्ण शिक्षण पद्धतीचं रूप बदलणारा आहे. चला तर मग सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. पहा आता या अभ्यासक्रमाचा पाया काय आहे. नवीन अभ्यासक्रम हा तीन आधारांवर तयार करण्यात आला आहे. एक, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. दोन, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा एन सी एफ दोन हजार तेवीस. तीन, राज्य अभ्यासक्रम आराखडा एस सी एफ दोन हजार चोवीस. म्हणजेच शिक्षण हे केवळ पुस्तकी न राहता अनुभवाधारित, मूल्याधारित आणि कौशल्यावर आधारित होणार आहे. आता विषय कोणते असतील पहा. पारंपरिक विषयासोबत काही नवीन विषयाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. पारंपरिक विषय आपणा सर्वांना माहीत आहेत. मराठी असेल, इंग्रजी असेल, इतर जे काही पारंपरिक आपले चालत आलेले विषय आहेत, त्यासोबतच काही नवीन विषय आहेत ते पहा. पहिला आहे आपल्या सभोवतालचे जग. सध्या इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी असलेल्या परिसर अभ्यास भाग एक व भाग दोन या विषयांच्या ऐवजी आपल्या सभोवतालचे जग भाग एक व भाग दोन हा विषय लागू करण्यात येईल. भाग एकमध्ये काय असेल? विज्ञान व भूगोल आणि भाग दोनमध्ये असेल इतिहास व नागरिकशास्त्र या विषयाचा जो आशय आहे त्याचा समावेश असेल. इयत्ता चौथीसाठीचे सध्या असलेले शिवच छत्रपती हे जे पुस्तक आहे ते तसेच चालू ठेवण्यात येईल. इयत्ता तिसरीसाठी जिल्ह्याचा अभ्यास असेल, इयत्ता चौथीसाठी राज्याचा अभ्यास असेल व इयत्ता पाचवीसाठी देशाचा अभ्यास असा आशय या ठिकाणी समाविष्ट करण्यात आला आहे. इयत्ता सहावीपासून इतिहास, भूगोल व नागरिकशास्त्र या विषयांसाठी स्वतंत्र पाठ्यक्रम तयार करण्यात आला आहे, म्हणजे सहावी ते आठवीसाठी. त्यानंतर नववीपासून पुढे राज्यशास्त्र व अर्थशास्त्र स्वतंत्र पाठ्यक्रम तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, व्यावसायिक शिक्षण है ना, हा एक घटक समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यामध्ये इयत्ता सहावीपासून मुलांना कृषी, रोबोटिक्स, फूड प्रोसेसिंग अशा विषयांमधून व्यावसायिक कौशल्य शिकवली जातील. यात लाकूडकाम असेल, पर्यटन असेल, बागकाम असेल, कुक्कुटपालन यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच संप्रेषण कौशल्य, व्यवस्थापन कौशल्य, माहिती तंत्रज्ञान कौशल्य, उद्योजकता कौशल्य, हरित कौशल्य प्राप्त करून समाजाचा एक सक्षम घटक तयार करण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा विषय असेल समाजातील व्यक्ती.
सामाजिक जाणीव, जबाबदाऱ्या समजून घेण्यासाठी ऐतिहासिक भान, भारतीय मूल्यांची जपणूक यांचा समतोल साधला जाईल आणि सजग नागरिक निर्माण होईल. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा विषय आहे वाहतूक सुरक्षा आणि नागरिक संरक्षण. शालेय जीवनातच सुरक्षित नागरिक बनवण्याची तयारी या ठिकाणी करण्यात येणार आहे. सुरक्षित, शिस्तबद्ध आणि सुजाण समाज घडविण्यास महत्त्वपूर्ण हातभार या विषयामुळे लागणार आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे समाजसेवा. सामाजिक संवेदना, नेतृत्व, मदत यावर भर असणार आहे. सामाजिक समस्या ओळखण्याची क्षमता निर्माण करणे, निस्वार्थ सामाजिक सेवा देण्याबरोबरच स्वतःचे व्यक्तिमत्व घडविण्याची योग्य संधी या विषयाने प्राप्त होणार आहे. निरोगी सामाजिक वातावरण निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा विषय असेल हा. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर इयत्ता तिसरी आपल्या स्वतःच्या जिल्ह्याशी संबंधित ज्ञान असेल, इयत्ता चौथी राज्याची ओळख असेल, इयत्ता पाचवी देशविषयक माहिती असेल, इयत्ता सहावीपासून इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे वेगळे वेगळे विषय असतील आणि इयत्ता नववीपासून राज्यशास्त्र व अर्थशास्त्र हे वेगवेगळे विषय असतील. पुढे पहा, भाषा शिक्षणात नेमका काय बदल असेल. मराठी मराठी हा विषय पहा. मातृभाषेतून संवाद कौशल्य, अभिव्यक्तीवर आधारित जे काही ज्ञान असेल ते या ठिकाणी असेल. स्वमत प्रगटीकरणाला संधी असेल. उत्तम वाचक आणि संवादक निर्माण होण्यासाठी आहे ना मातृभाषेच्या उपायोजनेला संधी दिलेली आहे. उपयोजित मराठीवर अधिक भर देण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्रजी, ग्रामरपेक्षा उपयोजित संवाद, सामाजिक भागीदारीवर भर, केवळ परीक्षाभिमुख न ठेवता रोजच्या आयुष्यात प्रभावी संवादाचं प्रभावी माध्यम म्हणून वापरण्यासाठी मदत होईल अशा प्रकारचा अभ्यासक्रम इंग्रजीमध्ये तयार केलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, इतर भारतीय भाषांसाठीही नंतर मराठीच्या आधारावर अभ्यासक्रम तयार होणार आहे. त्यानंतर पहा गणित, संख्याज्ञान, विचारशक्ती, कल्पकता, भारतीय गणिततज्ज्ञांचे योगदान यावर भर असेल. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनानुभवाला गणित शिक्षणाची जोड देणे हे गणित शिक्षणाचे ध्येय समोर ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा विज्ञान, निरीक्षण, परिकल्पना मांडणे, प्रयोग करणे, युक्तिवाद करणे, अंदाज बांधणे, माहितीचे विश्लेषण करणे या क्षमतांचा विद्यार्थ्यांमध्ये विकास करणे हे उद्दिष्ट असेल. भारताच्या वैज्ञानिक इतिहासाची माहिती आणि जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावरचं योगदान असेल त्यावर अनुभवाधारित शिक्षणावर भर देण्यात आलेला असेल.
त्यानंतर पहा कला, सादरीकरण, कला, रंगमंच, संगीत, नृत्य, नाट्य, वादन या घटकांचा या अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर शारीरिक शिक्षण हा विषय फक्त क्रीडा किंवा शारीरिक विकास यापुरता मर्यादित न ठेवता विद्यार्थ्यांचे एकूण आरोग्य आणि त्याचा आरोग्यविषयक दृष्टिकोन, जीवनकौशल्य, सकारात्मक जीवनशैली निर्माण करणारा व आधारभूत विषय म्हणून हा विषय मांडण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा पुढे काय आहे, पर्यावरण शिक्षण. पर्यावरण शिक्षणामध्ये पर्यावरण रक्षण असेल, संवर्धन असेल आणि शाश्वत जीवनशैलीचे जे काही महत्त्व आहे ते अधोरेखित या विषयामध्ये केलेलं असेल. हा अभ्यासक्रम फक्त मसुदा आहे, हा अंतिम नाही आहे. म्हणून आपण काय करा, आपल्या ज्या काही सूचना असतील त्या सूचना आपण S C E R टीला कळवू शकता. दिलेली प्रोसेस फॉलो करून आपण आपल्या सूचना त्या ठिकाणी द्यायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या सूचनांचा त्या ठिकाणी स्वीकार करतील आणि योग्य त्या ठिकाणी बदल करतील. तुमचा अभिप्राय अत्यंत महत्त्वाचा असेल. शिक्षक, पालक, विद्यार्थी म्हणून तुम्ही आपला अभिप्राय त्या ठिकाणी देऊ शकता. मित्रांनो, हा होता नवीन मसुदा अभ्यासक्रम दोन हजार पंचवीसचा सखोल आढावा. अभ्यासक्रम बदलणं म्हणजे शिक्षणाला नव्या दिशेनं नेणं असतं. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जी आरची मूळ प्रत पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह.